नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण address tag, special tag, green paper seal, pink paper seal या सवि यासंबंधी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आता सर्वात वरच्या बाजूला दिसते ते आहे pink paper seal two parts. आता या पिंक पेपर सीलचा वापर कशासाठी करतात तर बघा, आपण जे अभिरूप मतदान घेतो मॉकपोल, त्याच्या ज्या सत्तावन्न चिठ्ठ्या पडतात, जसं सात कोऱ्या आणि पन्नास आपल्या अभिरूप मतदान चिठ्ठ्या, तर त्या चिठ्ठ्या पॅक करण्यासाठी काळा लिफाफा असतो. तो काळा लिफाफ्यामध्ये त्या चिठ्ठ्या टाकून आपल्याला ते या पिंक पेपर पट्टीनं तो सील करावा लागतो, तो काळा लिफाफा. त्यानंतर आहे बघा, हे green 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 paper seal आहे. हा हा यालासुद्धा हा ग्रीन सील जो आहे हा आपल्याला जे कंट्रोल युनिट असते त्याला सिलिंगसाठी हा ग्रीन सील वापरला जाते. त्यानंतर जो खा याला याची याला दोन बाजू असतात, वरच्या बाजूला ग्रीन सील असते आणि खालच्या बाजूला हे असे दोन बटन असतात, ग्रीन आणि रेड कलरचे, आणि दोन बाजू साईडला ए आणि बी असं लिहिलेलं असते. तर आपल्याला कंट्रोल युनिटचे सील करतो आपण, त्या सिलिंगच्या वेळेस बरोबर त्या रिझल्ट आणि त्या क्लोज त्या सेक्शनच्या बरोबर हे आपल्याला असं हे पट्टी हे सील आपल्याला तिथं वापरावं लागते आणि कंट्रोल युनिट आपल्याला सिलिंग करावं लागते. त्यानंतर आहे Address tag. तर बघा, आता हा Address tag blue कलरमध्ये असे Address tag, याच्यावर विधानसभा किंवा लोकसभा असेल त्याचं नाव लिहायला लागते आपल्याला, मतदान केंद्राचं नाव लिहायला लागते, नंतर त्याचा नंबर लिहायला लागतो आणि आपण ज्या मशीनला वापरू त्याचा नंबर त्याच्यावर टाकायला लागतो. आपण याला कंट्रोल युनिटच्या जे रिझल्ट सेक्शन किंवा बॅटरी सेक्शन आणि कॅन्सल सेक्शन हे तीन सेक्शन आपण आपण ॲड्रेस टॅगने सील करायचे असतात. नंतर बॅलेट युनिटचा वरचा भाग आपल्याला याने सील करायला लागतो. व्ही पॅटचा ड्रॉप बॉक्स आणि वरच्या साईडसुद्धा आपल्याला या ॲड्रेस टॅगने सील करायची असते मतदान सिलिंगच्या वेळेस, अभिरूप मतदान झाल्यानंतर. नंतर आहे स्पेशल टॅग. तर बघा, आता स्पेशल टॅगचा वापर कुठं करतात तर स्पेशल टॅग फक्त आपल्याला कंट्रोल युनिटचं जे अन रिझल्ट आणि क्लोज आणि क्लिअर सेक्शन आहे त्याच्यामध्ये आपल्याला बरोबर त्या क्लोज बटनावर हे हे बरोबर आपल्याला अशा रीतीने ठेवावं लागते की क्लोज बटन आपल्याला या मधल्या गो मधला जो व्हाईट भाग आहे याच्यातून दिसलं पाहिजे. क्लोज बटन बरोबर त्या क्लोज बटनवर आपल्याला असं परफेक्ट असं बसवावं लागते आणि नंतर सील करावं लागते. तर याला स्पेशल टॅग म्हणतात. तर हे ते कंट्रोल युनिटच्या सिलिंगसाठी वापरतात. तर एवढे हे सील असतात. तर बघा, तुम्हाला हे अत्यंत महत्त्वाची माहिती हे तुम्हाला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.